जेव्हा मगाशी सभा सुरू झाली त्यावेळी वरून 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 राजा बस बरसत होता. अगदी हलक्या हलक्या सरी सुरू होत्या. मी बघत होतो मागून, मला थोडीशी धाकधूक होती की बाबा आता पाऊस सुरू झालाय, आमचे कार्यकर्ते जागेवरनं उठतात का काय. पण राजा मला सांगायचं आहे, तो मला संदर्भ आठवतो, ज्या वेळेला छत्रपती शिवरायांनी ध्यास घेतला की मला स्वराज्य स्थापित करायचं आहे, मुघलांच्या अन्यायाला कुठेतरी फाटा द्यायचा आहे, आदिलशाहीच्या अन्यायाला फाटा द्यायचा आहे, आणि माग मावळे उभे राहिले, तशा पद्धतीचे मावळे या ठिकाणी बसले. वरुण राजा पाच मिनिटं बरसत होता, अगदी त्या पावसामध्ये सगळीजण या ठिकाणी बसून बसून होती. ही आम आदमी पार्टी आहे आणि ही आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आज श्रीमंत शाहू छत्रपतींच्या माग आहेत, याचा मला ठाम अभिमान आहे.
Disconnected.
आज देशातली परिस्थिती तुम्ही बघताय, आजचे कार्यकर्ते तर मागच्या एक महिन्यापासून अगदी आपण सैरभैर झालेलो आहोत. आपले सर्वोच्च नेते माननीय अरविंद केजरीवाल यांना त्या ठिकाणी त्या हुकुमशहाने त्या ठिकाणी अटक केलेली आहे. ज्या वेळेला सत्तेवर बसलेला, खुर्चीवर बसलेला राजा घाबरतो, त्याला वाटायला लागतं की बारकं पोरगं पण जो जन्माला यायला लागलेला आहे, जसं कंस ह्याच्या बाबतीत झालं, कंस राजाला वाटत होतं की कृष्णाचा जो आठवा अपत्य असेल ते मला मारेल, असंच त्या खुर्चीवर बसलेला राजाला वाटतंय ह्यो अरविंद केजरीवाल आहे, ह्यो जर बाहेर फिरला तर आपला त्या ठिकाणी राजकीय अंत होईल. पण त्याला माहित नाहीये, त्याला माहित नाहीये एका विचारधारेला तुम्ही कुठल्याही बंधनामध्ये ठेवू शकत नाही. आज तुम्ही अरविंद केजरीवालला आत टाकलंय, त्या ठिकाणी ज्या वेळेला चार जून दिवशी निकाल येईल त्यावेळी तुम्हाला एकदम प्रचंड बहुमताने सगळ्या जागा निवडून आलेल्या त्या, त्या ठिकाणी दिसतील. अनेक मुद्दे आहेत बोलण्यासारखे, पण मला एका मुद्द्यावरती लक्ष सगळ्यांचं वेधून घ्यायचंय. या देशामध्ये, या विश्वामध्ये एक खूप मोठं इन्व्हेन्शन झालेलं आहे, खूप मोठं संशोधन झालेलं आहे. ते संशोधन म्हणजे एक washing machine. Bharatiya Janata party नावाचा पक्ष आहे, त्या पक्षानं एक वॉशिंग मशीन तयार केलेलं आहे, मोदी ब्रँड नावाचं. एका एक दोन त्याच्या खिडक्या आहेत, एका खिडकीतनं सत्तर हजार कोटी वाला जो डागाळलेला माणूस असतो अजित पवार, त्यांना आत टाकायचं आणि वॉशिंग मशीन सुरू करायचं. त्या बाजूनं बाहेर काढलं की हातात क्लीन चिट घेतलेला, पांढरा सदरा काढलेला प्रधानमंत्र्यांच्या शेजारी उभा राहिला असा एक फोटो घेऊन माणूस दिसतो.
अशा पद्धतीचं इन्व्हेन्शन कुठंच झालं नसेल. एका बाजूने छगन भुजबळांना टाकायचं, बाहेर काढलं की एकदम क्लिअर. एका बाजूला नवीन जिंदालला टाकायचं, बाहेर पाडलेलं तर बर. अरे मला तुमच्या बुद्धीची की वाटते भक्तांनो, ज्या आदर्श घोटाळ्यामधल्या अजित पवार, अजित आपल्या अशोक चव्हाणांना तुम्ही म्हणत होता भ्रष्टाचारी, आज त्यांना मांडीवर घेऊन बसताय. अशी तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला बेटी पढाव बेटी बचाव नुसता टीव्हीवर दाखवायचं आणि त्या ठिकाणी आमचे ज्या माता भगिनी आहेत, आमच्या ज्या ऑलिम्पिक विजेत्या भगिनी आहेत, अहो संदीप दादा तुम्हाला सांग, मला एक प्रश्न पडला, ज्या राजर्षी शाहूपती शाहू छत्रपती महाराजांनी त्या ठिकाणी कुस्तीला राजाश्रय दिला आणि एक ते मोदी आहेत जे ब्रिजभूषण सिंगांसारख्या माणसाला राजाश्रय देत आहे, ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. अहो हाथरस झालं, उन्नाव झालं, एवढे मोठे मोठे त्या ठिकाणी घटना घडल्या, त्या माणसाने एक चकार शब्द त्या ठिकाणी काढला नाही. मणिपूरमध्ये अगदी इथं माता भगिनी बसलेल्या आहेत, तिथं लाज अगदी वेशीवर टांगली गेली, हा माणूस तिथं गेला पण नाही. अरे लाज वाटली पाहिजे. मणिपूरमध्ये साहेब एकाच कॉन्स्टिट्युन्सी मध्ये दोन दोन दिवस मतदान आहे. एका जमातीने एक दिवस मतदान करायचं, दुसऱ्या जमातीने दुसऱ्या दिवस मतदान करायचं. अशा पद्धतीने जर असंवेदनशील व्यक्ती त्या ठिकाणी बसत असेल तर आपल्याला विचार करायची गरज आहे. आज त्या ठिकाणी देशाचं नाव पूर्ण जगभर होते अशा नावाची टिमकी वाजवली जाते. वस्तुस्थिती कुठे तर माहिती पाहिजे आपल्याला. चायना नावाचा आपला शेजारी आहे, तो चायना नावाचा शेजारी कायम ला लाख करून दाखवत असतो. त्या देशाचे पंतप्रधान म्हणत होते म्हणत होते ला लाख करणाऱ्या माणसाला आम्ही उत्तर देऊ. अहो ला लाख काय, तुमच्याच ला लाख झाले. तिथं डोकलाममध्ये त्यांची आर्मी येऊन थांबत्या, तुम्ही हातबल. अगदी चार हजार स्क्वेअर किलोमीटरचा तिथं गलवान व्हॅलीमध्ये त्यांची आर्मी घुसत्या, तुम्ही थंड. तुमची छाती छप्पन इंचाची आहे म्हणताय, ती छप्पन इंचाची छाती फक्त त्या पाकिस्तानमध्ये नवाज शरीफची बिर्याणी खायला जाते. अशा पद्धतीनं एक फक्त काय म्हणतात त्याला, टीव्हीनं रंगवलेला, सोशल मीडियानं रंगवलेला एक पंतप्रधान आपल्याला लाभलेला. ही राष्ट्रीय स्तरावरती जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलायची असेल तर फक्त काय देशभरामध्ये उठाव तर व्हायलाच पाहिजे, Kolhapur मध्ये पण उठाव व्हायला पाहिजे. ज्या वेळेला एक एक जागेवरती ह्यांचे आमदार, ह्यांचे खासदार आपण पाडू, त्यावेळेला देशामध्ये बदल होईल. ज्या स्थानिक पातळीवरच आपण बोलतो, पाच वर्षापासून ज्यांच्या हातात आपण नेतृत्व दिलं ते मान्य खासदार संजय मंडलिक साहेब. मी राजे लोकसभेची वेबसाईट बघत होतो, आज त्यांचं पत्रक पण घरी आले. आता आपली पत्रक वाटून झाली दोन आठवडे, आज त्यांचा प्रचार चालू झाला, एक चांगली गोष्ट आहे. त्यांनी सहाशे प्रश्न विचारले म्हणतात, सहाशे. मागच्या आठवड्यात मी लोकसभेची वेबसाईट बघत होतो, उभारून जे प्रश्न विचारत असतोय लोकसभेमध्ये उभारून प्रश्न विचारला पाहिजे का नको? राजे, आश्चर्य वाटेल तुम्हाला, त्या खासदारांनी फक्त एक प्रश्न विचारला, एक दोन हजार एकोणीस साली. हे आपल्या खासदारांचं कर्तृत्व आहे. तुमच्याकडे मोबाईल आहे सगळ्यांकडं, मोबाईलमध्ये युट्यूब उघडा, काढा युट्यूब उघडा, मी पण उघडतो. युट्यूबवरती टाकायचं Sanjay Mandlik speech in parliament, काय येते बघायचं. आणि काय येत असेल तर त्याला बक्षीस माझ्याकडनं एक हजार एक.